असतो का रे बाळा? आईच्या तोंडातला शब्द ऐकला आणि ती कावड आंब्याच्या झाडाला टांगली, हातामध्ये झारी घेतली, पाण्याचा शोध. काळ कुट्ट अंधारामध्ये पाणी चमकलं. भिकाऱ्याला धनाचा हंडा सापडल्यावर जेवढा आनंद व्हावा तेवढा पाणी पाहिल्यावर श्रावण बाळाला आनंद होतो. गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये गेले, खाली वाकले आणि झारी बुडवली. बुडबुड बुडबुड असा आवाज पाण्याचा झाला आणि तो आवाज झाडावर दशरथ राजाने ऐकला. सुई सुई करत तो बाण येतो, श्रावण बाळाच्या हृदयामध्ये घुसतो. मेलो रे बाबा. अरे नक्की कोण्यातरी मानवाची हत्या ब्रह्ममुहूर्तावर माझ्याकडून घडली असावी. सर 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 अयोध्येचा राजा खाली उतरतो. जिथं बाण टाकला होता तिथं धावत येतो. इथून दिसन तुम्हाला. तुम्ही माणसं म्हणून जर रामायण ऐकत असाल तर तुम्ही इथं थांबू नका, आता तळ्याच्या काठावर जा, इथून दिसल तुम्हाला. अर्धा श्रावण पाण्यात आहे, अर्धा श्रावण पाण्याच्या बाहेर आहे. डोक्याचे काळे कुरळे केस गोऱ्या गोमट्या गालावर पसरलेत. सज्जनानो, डोळ्यातलं पाणी, नाकातलं पाणी, तोंडातून फेस येतोय, हृदयामधून रक्त गळतंय, हातपाय खोडतोय, आचक्या मारतोय. तळ्याच्या काठावरचं पाणी लाल बुंद झालेले, झटके मारतोय, तोंडातून फेस गळतोय, हातपाय खोडितोय. पण एक बारकावा विसरू नका गोवर्धन भाऊ, इकडे लक्ष द्या. एवढी वाईट परिस्थिती असताना श्रावण बाळाच्या हातामध्ये जे पाण्यानं भरलेली झारी होती, त्या झारीला जी दोन हात होते ते हात मात्र सुटत नाही. कारण त्याला एकच आधार वाटतोय, या माझ्या झारीतलं पाणी माझ्या आंधळ्या आईला आणि माझ्या आंधळ्या बापाला प्यायचंय. झारी नाही सुटत. ते परिस्थिती पाहून अयोध्येचा सम्राट लट लट कापतो राजा दशरथ. धाडीस केलं. ए कोण रे बाळ तू? तुम्ही कोण? मी अयोध्येचा राजा दशरथ माझं नाव आहे. दशरथ राजा तू कोण बाळा? मीच दशरथ आहे, मला माफ कर. पडल्या पडल्या श्रावण बाळाने दशरथ राजाला त्याचं चरित्र सांगितलं.
दशरथ राजाला श्रावण बाळ म्हणतो, राजा जगामध्ये उलटी दिशा माझ्या नजरेला आली. लहान लेकराला मायबाप सांभाळीत असतात, पण मला लहानपणापासून माझे आंधळे मायबाप सांभाळावं लागले, कारण जन्मांध माझे मायबाप. राजा माझा नित्य नेम होता, जंगलामधून मी सरपण आणायचो, सारवण काढायचो, भांडे धुवायचो, माझ्या आंधळ्या मायबापाचे कपडे धुवायचो, स्वयंपाक करायचो, दुधाचा काला तयार करून माझ्या आईला बापाला मी जेवू घालायचो. इथून दिसल तुम्हाला महाराज, जेवण झालं माझ्या आई वडिलाचं की अंथरून टाकायचो. जोपर्यंत माझ्या आईला बाबाला झोप लागत नाही ना तोपर्यंत राजा माझ्या मायबापाचे पाय चोपायचं काम करायचो. मायबापाला झोप लागली की दोन्ही मायबापाच्या कुशीमध्ये जाऊन मी झोपायचो. राजा तुला खरं सांगू, एक दिवशी माझ्या बाबांनी मला विचारलं, श्रावणा इकडे लक्ष द्या. एक दिवशी माझ्या बाबांनी मला विचारलं, श्रावणा लोक असं म्हणतात की माणसाच्या जन्माला आल्यावर एकदा तरी काशीला जावं. श्रावणा जन्मांध तुझे मायबाप काशीला कोण नेणार आम्हाला? आमच्या आंधळ्या मायबापाचा बोजा आहे तुझ्या खांद्यावर, तू आम्हाला जगवतो, हाच तुझा आमच्यावर उपकार आहे. कशी आम्ही काशी पाहणार रे श्रावणा? राजा त्या दिवशी माझ्या आईला आणि बापाला मी वचन दिलं, आई बाबा मी सुपुत्र आहे तुमचा, काशी विश्वनाथाच्या दर्शनाला घेऊन जाणार तुम्हाला मी. राजा माझ्या आंधळ्या मायबापाची कावड तयार केली, कावडीमध्ये आंधळे मायबाप बसवले, ओम नमः शिवाय भजन करीत मी काशीला चाललो. राजा सूर्य मावळताना माझ्या आईला तहान लागली, पण अपरात्री बाळ कुठून आणून पाणी पाहिजे म्हणून माझ्या आंधळ्या माईने रात्रभर तहान सहन केली. राजा पहाटे चार वाजता माझ्या आईनं पाणी मागितलं, बाळा पाणी पाजतो का? पाण्याचा शोध घेत आलो राजा, पाणी मिळालं, पण हे पाणी माझ्या मायबापाला पाजण्यासाठी जगात नात्या गोत्याचं सुद्धा कोणी जिवंत नाही. कसं राजा कोण पाणी पाजून माझ्या आंधळ्या माईला?
राजा मी मरतो याचं मला दुःख नाही, पण राजा तुला शपथ घेऊन सांगतो, बिन पाण्याचे मायबाप तडफडून तडफडून मरतील. फक्त एक वचन दे राजा की तुझ्या मायबापाला तुझ्या हातातलं पाणी नेऊन पाजतो श्रावणा, एवढं वचन दे. राजा मी आनंदाने मरतो, तू बाण मारलास त्याचं सुद्धा दुःख नाही मला. करकन वाकले दशरथ राजे, श्रावण बाळाच्या हातावर हात ठेवला, श्रावण बाळांनी प्राण सोडला. श्रावण बाळाच्या हातातली झारी सोडली आणि श्रावण बाळाच्या पाऊल खुणावर अयोध्येचा सम्राट जिथं कावर टांगली होती तिथे येतो. इथून दिसल महाराज तुम्हाला, आंधळे मायबाप त्यांना काय दिसतंय? पण हो राजा समोर येऊन उभा राहिला. ए बोलावं तर आवाज ओळखतील, नाही बोलावं तर श्रावण बाळाला वचन दिलंय पाणी पाजायचं. धाडीस केलं, घ्या पाणी, पाणी घ्या. कोण रे बाबा पाणी घ्या? हा आवाज आमच्या श्रावणाचा नाही, कोण आहे पाणी घ्या म्हणणारा तू? कुठे रे बाबा आमचं बाळ कुठे आहे? ए चांडाळा बोलत का नाहीस तू? अरे आमचं बाळ त्या जंगलातल्या एखाद्या जनावरांनी मारलं तर नाही ना? श्रावण बाळाची आई म्हणते, ए बाळा श्रावणा. संसारातलं सगळ्यात मोठं दुःख आहे, कोणत्याही बाईचा पहाडावनी मुलगा तिच्या समोर मरू नये, कोणत्याही पुरुषाचा पहाडावनी मुलगा त्याच्या समोर मरू नये. आणि जर मरत असेल तर मरण येत नाही म्हणून त्याचा बाप पाठीमाग जगत असतो. ए बाळा श्रावणा, कोण रे बाबा तू? ए पाणी का आणावं लागलं तुला? अरे या जंगलातल्या एखाद्या जनावराने आमचं बाळ नाही ना मारलं. त्यावेळेला दशरथ राजाला वाचा फुटते महाराज. दशरथ राजा म्हणतो, आई या जंगलातल्या कुठल्या जनावराने तुझं बाळ मारलं नसून अयोध्येचं मोठं जनावर राजा दशरथ माझ्याकडून तुझ्या बाळाला बाण लागला, तुझा बाळ गतप्राण झाला. श्रावण बाळाची आई म्हणते, माझं बाळ मारलंय तू? अरे मायबापाच्या कंबरड्यामध्ये उभ्यानी लाथा घालणाऱ्या अवलादी जन्माला आल्या, या जगातला एक मातृपितृ भक्त मारलास.
राजा माझं बाळ मारलंस तू, फेक पाणी ते, पाणी फेक, जगणार नाही आम्ही, तुझं पाणी पिणार नाही, पण शाप आहे तुला आमचा, असाच मरशील. चार लेकर तुझ्या पोटी जन्माला येतील, पण पाणी पाजायला एक सुद्धा शिल्लक राहणार नाही तुझ्या जवळ. शाप दिला आणि हातपाय खोडून श्रावण बाळाचे मायबाप मरण पावले महाराज. तिघा माय लेकराचा अंत्यविधी केला. जड पावलाने राजा दशरथ अयोध्येमध्ये येतो. घडलेली घटना फक्त दशरथ राजाने कैकेयीला सांगितली. काय सांगितलं कैकेयीला? पहाट पहाट सांगितलं. कैकेयी लेकर होते म्हणून आशीर्वाद दिला, पण मी मरताना एक बी शिल्लक राहणार नाही असा शब्द आला. कैकेयीला वाटलं माझ्या नवऱ्याच्या आधी चार लेकर होऊन मरतेन का काय आमची, म्हणून कैकेयीनं राजा मरताना चारी लेकर जवळ ठेवले नाही असा रामायणाचा संदेश आहे. कैकेयी पापी नाही, पण संदेश आहे रामायणाचा. असो, शृंग ऋषीला बोलवलं. पुत्रकामेष्टी नावाचा यज्ञ.